नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. पाहूया टॉप टेन घडामोडी. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांचा तब्बल आठशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचाराचा घोटाळा उघड केला आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या घोटाळ्याच्या आरोपानंतर आता धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषद घेत हे सर्व आरोप फेटाळले आहेत. माझं मीडियाला चॅलेंज आहे. अंजली बदनामी यांनी बदनामी करण्यापलीकडे तरी त्यांनी केलेला एकही आरोप राज्यात किंवा देशात कुठेतरी टिकलाय का, सत्य झालाय का, असा सवाल धनंजय मुंडे यांनी उपस्थित केला. धनंजय मुंडे यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेतली, तसेच त्यांनी हे सर्व आरोप खोटे असल्याचे म्हटले आहे. जी प्रक्रिया राबवली गेली ती पूर्ण मान्यतेनेच राबवली गेली आहे. त्यामध्ये विविध कंपन्यांकडून स्पर्धात्मक दर मागवले होते. त्यात जास्तीत जास्त कंपन्यांनी सहभाग व्हावा म्हणून निविदा प्रक्रियेला दोनदा मुदतवाढ दिली. कोणी दोन वेळा मुदतवाढ देईल का, असा सवाल धनंजय मुंडे यांनी केला आहे. पहिल्यापासून तो खूपच घोटाळेबाज, लफडेबाज आहे. राज्याला तो मोठा दुर्दैवी डाग आहे. गोरगरिबांची, शेतकऱ्यांची, ओबीसींचा सहकार्य घ्यायचं आणि त्यांच्याच ताटात माती कालवायची हा त्याचा एक पिंड झालेला आहे. गरज आहे तोपर्यंत जवळ घ्यायचं, त्यांनाच मग चुरून खायचं, ही त्याची पूर्वीपासूनची पद्धत आहे. ती आता उघडी पडली आहे. आधी लोक बोलत नव्हते, आता ते बोलायला लागलेत. या राज्यातला एक मंत्री एवढा भ्रष्टाचार करत असेल तर सरकार त्याला जवळ करतंयच कसं, हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. धनंजय मुंडे यांचे घोटाळे बाहेर काढणार असं तुम्ही म्हणाला होता, यावर सुद्धा मनोज जरांगे पाटील बोलले. मी आता मागे लागणारच आहे. मी ज्या ज्या वेळेस मागे लागतो तेव्हा माणसाला टेकवितोच, त्याशिवाय आपण गप्प बसत नाही. आपण टेकिवणार म्हणजे टेकिवणार. त्याच्या हातून खूप मोठे वाईट कृत्य त्याच्या टोळीने घडवून आणलंय, त्याला आता सुट्टी नाही. आज माझ्या काही तपासण्या आहेत. उद्या सुट्टी घेतल्यानंतर मी अंतरवाली सराटीत जाऊन दर्शन घेणार, त्यानंतर शहागंज अंकुशनगरला जाणार आहे. त्यामुळे मी आता बरोबर टप्प्याटप्प्याने माने मागे लागतोय, असंही मनोज जरांगे पाटील यावेळी म्हणाले.
राजकारण म्हणजे गढूळ पाण्यात कपडे धुण्यासारखं आहे. आपण त्यात किती दिवस तुरटी फिरवायची? काही लोक ठरवून सुपारी घेऊन आरोप करत असतात, कशातही आपलं नाव ओढतात, अशी खंत राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी व्यक्त केली. जालना जिल्हा शिवसेनेच्या वतीने मंत्री मुंडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात पंकजा मुंडे बोलत होत्या. दरम्यान राज्यात सध्या बीड जिल्हा चांगलाच चर्चेत आहे. येथे मागील काही काळात ज्या घटना घडल्या आहेत त्यावरून धनंजय मुंडे यांना लक्ष्य केले जात आहे. अशा परिस्थितीत पंकजा मुंडे यांनी हे वक्तव्य केले आहे. त्यात त्यांनी कुणाचंही नाव घेतलेलं नाही, त्यामुळे त्यांचा रोख नेमका कोणाकडे आहे याची चर्चा आता सुरू झाली आहे. मला कार्यकर्त्यांचं प्रेम मिळालं. मला कायमच वाटत होतं की तुमच्या सगळ्यांच्या अपेक्षा मी कशा पूर्ण करणार. मला खरंच टेन्शन येतं. मला तुम्हा सगळ्यांच्या डोळ्यात स्वर्गीय गोपीनाथ मुंडे दिसतात. माझं कौतुक गोपीनाथ मुंडे करायचे तसेच तुम्हीही करता. मुंडे साहेब विचारायचे, पंकजा आली का, कशी आली, कशी बोलली, माझ्यासारखी बोलते का? एक दिवस मला म्हणाले की आता माझं काही काम नाही. मी म्हणाले असं का बोलता? तर ते म्हणाले की समाज ज्या हातात द्यायचा ते हात आता तयार झालेत, मी पुढील निवडणूक लढवणार नाही असे मुंडे साहेब म्हणाले होते, अशी आठवण पंकजा मुंडे यांनी यावेळी सांगितली. मुंबई महानगरपालिकेचा दोन हजार पंचवीस सव्वीसचा या आर्थिक वर्षातील चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस पॉईंट चार एक कोटी रुपयांचा अर्थसंकल्प अतिरिक्त महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी मंगळवारी चार फेब्रुवारी रोजी महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्याकडे सादर केला. चालू आर्थिक वर्षाच्या तुलनेत आगामी अर्थसंकल्पाचे आकारमान नऊ हजार दोनशे सेहेचाळीस पॉईंट सहा दोन कोटी रुपयांनी अधिक असून आगामी अर्थसंकल्प चौदा पॉईंट एक नऊ टक्क्यांनी वाढला आहे. विविध विकास कामांसाठी त्रेचाळीस हजार एकशे पस्तीस पॉईंट दोन तीन कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. चालू आर्थिक वर्षात सुशोभीकरण, रस्त्यांचे सुरू असलेले काँक्रिटीकरण, त्याचबरोबर हाती घेतलेल्या मोठ्या प्रकल्पांसाठी महापालिकेचा मोठा निधी खर्च करावा लागला आहे. महापालिकेच्या ठेवी त्यासाठी मोडाव्या लागल्या होत्या. ही बाब लक्षात घेऊन महसूल वृद्धीवर लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार पंचवीस सव्वीस सालासाठीचा अर्थसंकल्प संसदेत सादर केला. या अर्थसंकल्पात बारा लाखांपर्यंतच्या उत्पन्नावरील कर माफ करण्यात आला आहे. मोदी सरकारने मध्यम वर्गाला दिलेला हा मोठा दिलासा आहे. त्या पाठोपाठ आता टोलमध्येही सरकार गुड न्यूज देणार आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी एनडीटीव्ही नेटवर्कला दिलेल्या विशेष मुलाखतीमध्ये याबाबतचे संकेत दिले आहेत. सरकारच्या योजनेतून लोकांना मोठा दिलासा मिळणार आहे असं गडकरी यांनी सांगितलं आहे. नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून प्रदूषण आणि वाहतुकीची समस्या कमी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यासाठी अनेक योजना सुरू केल्या जाणार आहेत. त्यासाठी त्यांच्या मंत्रालयाचा अभ्यास देखील पूर्ण झाला आहे असं गडकरी यांनी स्पष्ट केलं.
लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीपूर्वी देशभरात मोठ्या संख्येने मतदार नोंदणी करण्यात आली असून लोकसभेचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी शिर्डी विधानसभा मतदारसंघात एकाच इमारतीत सात हजार मतदार वाढल्याचा आरोप केल्याने राजकारण तापले आहे. राहुल गांधी यांनी कुठलेही विधान करताना भान ठेवायला हवं असा पलटवार राज्याचे मंत्री आणि शिर्डीचे आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलाय. तर राहता विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक अधिकारी तथा तहसीलदार अमोल मोरे यांनी मात्र याबाबत आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला अहवाल सादर केला असून अशी कुठलीही इमारत नाही की ज्या ठिकाणी सात हजार मतदार एकाच वेळी वाढले असल्याचे त्यांनी स्पष्ट करत मतदार नोंदणी करताना कुठल्याही नियमांचा भंग झाल्याचे म्हटले आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील पंचांच्या वादग्रस्त निर्णयामुळे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी आता आपल्या महाराष्ट्र केसरीच्या दोन्ही गदा येत्या दोन दिवसात कुस्तीगीर परिषदेला परत देण्याचा निर्णय जाहीर केला आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्यावर दोन हजार नऊ साली महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत अन्याय झाला होता अशी पैलवान काका पवार यांनी एका वृत्तवाहिनीच्या शो मध्ये कबुली दिली. यानंतर चंद्रहार पाटील यांनी आपल्या दोन वेळच्या महाराष्ट्र केसरीच्या गदा महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेला परत देण्याचा निर्णय घेतला आहे. आपल्याला ठरवून तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी होऊ दिले नसले तर हे आता सिद्ध होतंय. अशा पद्धतीने कुस्ती स्पर्धांमध्ये अनेक वर्षांपासून राजकारण होत आहे, याचा फटका पैलवानांना बसतो आहे. त्यामुळे आपण महाराष्ट्र केसरीच्या दोन जिंकलेल्या गदा परत करणार असल्याचे चंद्रहार पाटील यांनी म्हटलंय. पंचांच्या निर्णयामुळे आपल्याला पराभवाला सामोरे जावे लागले, त्यामुळे पंच कमिटीने माझ्या पराभवाच्या गोष्टी मान्य केल्या तर त्यांचं मला समाधान वाटेल असंही चंद्रहार पाटील यांनी म्हटलेलं आहे. येत्या दोन दिवसात कुस्तीगीर परिषदेला दोन्ही गदा परत देणार असल्याचं चंद्रहार पाटील यांनी जाहीर केले आहे. पंचांच्या एका निर्णयामुळे शिवराज राक्षेचं आयुष्य खराब झालं असा आरोपही चंद्रहार पाटील यांनी केलाय. दरम्यान शिवराज राक्षेने पंचाला लाथ मारण्याच्या घटनेवरून पंचांना गोळ्या घालायला पाहिजे होत्या असं म्हणत चंद्रहार पाटील यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. बॉलिवूड अभिनेता अर्जुन रामपाल त्याच्या आगामी वेब सिरीजच्या एका कार्यक्रमादरम्यान जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. ट्रेलर लॉन्च वेळी अर्जुन रामपालला दुखापत झाली. ट्रेलर लॉन्च कार्यक्रमात त्याच्या हातून रक्तस्राव होत होता. काच फोडून स्टेजवर स्पेशल एंट्री करताना अर्जुन रामपालला दुखापत झाल्याची माहिती आहे. याचा व्हिडिओ समोर आला असून हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या तुफान व्हायरल होत आहे. अर्जुनच्या हातातून रक्त वाहत असल्याचं या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. राणा नायडू दोन याच्या ट्रेलर लॉन्च कार्यक्रमामध्ये अभिनेत्याला ही दुखापत झाली आहे. नेटफ्लिक्सच्या धमाकेदार राणा नायडू वेब सिरीजचा दुसरा भाग लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नेटफ्लिक्सने दोन हजार पंचवीस वर्षातील चित्रपट आणि सिरीजच्या ट्रेलर लॉन्चसाठी स्पेशल कार्यक्रम ठेवला होता. यामध्ये अर्जुन रामपालला दुखापत झाल्याची बातमी आहे.
बॉलिवूड स्टार सैफ अली खानवर त्याच्याच घरात घुसून चोरट्याने केलेल्या हल्ल्यामुळे संपूर्ण फिल्म इंडस्ट्री हादरली आहे. सैफच्या घरात चोरटा घुसूच कसा शकतो असा प्रश्न अनेकांना पडला. चोरटा घरात घुसेपर्यंत सिक्युरिटी काय करत होती? सैफ करीनाच्या घराबाहेर सीसीटीव्ही नाहीत यांसारखे अनेक प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. दरम्यान सैफ अली खानवर झालेल्या चाकू हल्ल्यानंतर दिग्दर्शक आकाशदीप साबीर यांनी करीना कपूर खानवर टीका केली आहे. त्यांनी चित्रपटामधील हिरो आणि हिरोईनच्या मानधनात असलेल्या तफावतीबाबत थेट मत व्यक्त केले आहे. ते म्हणाले की पुष्पा दोनच्या यशाचं श्रेय अल्लू अर्जुनच्या लोकप्रियतेला जातं, त्यामुळेच अभिनेत्याला रश्मिका मंदानापेक्षा जास्त मानधन मिळालं. दिग्दर्शक आकाशदीप साबीर यांनी पुढे बोलताना करीना कपूर खानला सनसनीत टोला हाणला. ते म्हणाले की तिला हिरोपेक्षा कमी मानधन मिळतं, त्यामुळेच ती फुल टाइम वॉचमॅन ठेवण्याचा खर्च उचलू शकत नाही. लेहरे रेट्रोला दिलेल्या मुलाखतीत बोलताना आकाशदीप म्हणाले की करीनाला एकवीस कोटींचं मानधन मिळतं आणि आपल्या घराबाहेर सिक्युरिटी देखील ती ठेवू शकली नाही. जेव्हा तुम्ही तिला शंभर कोटींची फी द्याल त्याच वेळी कदाचित ती सिक्युरिटी आणि फुल टाइम गार्ड ठेवू शकेल. बीसीसीआय कडून आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस आणि इंग्लंड विरुद्धच्या आगामी एक दिवसीय मालिकेसाठी आज भारतीय संघाची घोषणा करण्यात आली आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली पंधरा सदस्यीय भारतीय संघाची घोषणा केली आहे. भारतीय कर्णधार रोहित शर्मा आणि निवड समितीचे अध्यक्ष अजित आगरकर यांनी पत्रकार परिषद घेऊन चॅम्पियन्स ट्रॉफी आणि इंग्लंड विरुद्धच्या आगामी एक दिवसीय मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा केली आहे. आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी शुभमन गिलकडे कर्णधार पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. एकोणीस फेब्रुवारी पासून आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस ची सुरुवात होणार आहे. भारतीय संघ सुरक्षेमुळे पाकिस्तानमध्ये जाण्यास तयार नसल्याने भारताचे सामने हे युएई मध्ये होणार आहेत. या स्पर्धेत तेवीस फेब्रुवारी रोजी भारत आणि पाकिस्तानमध्ये दुबई येथे सामना होणार आहे, तर वीस फेब्रुवारी रोजी बांगलादेश विरुद्ध आणि दोन मार्च रोजी न्यूझीलंड विरुद्ध भारत खेळणार आहे. स्पर्धेच्या अ गटात भारत, न्यूझीलंड आणि बांगलादेशसह पाकिस्तानचा देखील समावेश आहे, तर ब गटात ऑस्ट्रेलियासह अफगाणिस्तान, इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिका यांचा समावेश आहे. इंग्लंड विरुद्धच्या I D F C first bank एक दिवसीय मालिकेची सुरुवात ही सहा फेब्रुवारी पासून होणार आहे.